नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, कला आणि अद्वैत दोघंही ऑफिसमध्ये आलेले असतात. कला अद्वैतला म्हणत असते की आज काही करून आपल्याला शोध घ्यायला हवा आहे, परंतु कोणाचं मन दुखवलं जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल. परंतु कालच आपण ऑफिसची झाडझडती घेतली, त्यामुळे आज एम्प्लॉईचं मन दुखवलं जाऊ शकतं. आज कसं आपण चेक करायचं या विचारांमध्ये दोघंही असतात. ऑफिसमध्ये आल्यानंतर कला म्हणत असते, चांदेकर, मी माझी चैन हरवली किंवा अंगठी हरवली असं सांगून आपण ऑफिसच्या स्टाफची झाडझडती घेऊ शकतो का? असं खोटं कारण देऊयात, म्हणजे त्यांनाही वाईट वाटणार नाही. त्यावरती अद्वैत म्हणतो, अगं वेडेस का, त्यांना माहिती आहे आता आपण पुरावे शोधतोय, त्यामुळे कालच शोधले आणि अजून आज आणखी कारण देऊन झाडाझडती घेतली तर त्यांना हर्ट होईल ना. कला म्हणते, हो सुधरला चांदेकर, तू कधीपासून लोकांचा विचार करायला लागला. त्यावरती त्या दोघांचं सुरू असतं. इतक्यात तिथे ठेवलेल्या ज्या काही फाईल्स असतात त्या खाली पडतात. अद्वैतने त्या फाईल्स राहुलच्या रूममधून आणून तिथे ठेवलेल्या असतात. त्यावरती कलाचा धक्का लागतो आणि फाईल्स खाली पडतात. ती फाईल कला उचलत असताना तिला मिस्टर चारडा सरांच्या हिऱ्यांची देवाणघेवाण झालेली जी रिसीट असते ती रिसीट तिला सापडते आणि ती अद्वैतला सांगते, ही रिसीट आपण